Good morning बाबी.
Ganpati Bappa.
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि बऱ्यापैकी आत्ता सकाळ झालेली आहे. मी 5:30ला उठली, 5-10 मिनटं झाले. थोडीशी फ्रेश होते आहे आता, पटापट फ्रेश होते आणि छोटं मोठं काही राहिलेलं आहे ते पॅक करायचं, ते पॅक करते. आज आम्ही निघालेलो आहे गावाला जायसाठी. सो आमचा असं प्लॅन आहे की 6-6:30पर्यंत निघायचं. सो रोशन आणि अनाया अजून झोपलेले आहेत, कारण रोशनला दिवसभर ड्राईव्ह करावं लागतं, तर त्याला आधी झोपू देते. आणि म्हटलं मी तोपर्यंत जे काय जेवढं राहिलं आहे छोटं मोठं, तसं आम्ही रात्री सगळं आवरून ठेवलं होतं, पण तरी काही ना काही राहूनच जातं. किंवा घरात दूध आहे तर म्हटलं चहा पिऊन जाऊ, मग चहा पिला की भांडे घासायचे आणि असं करता करता थोडासा वेळ होतो. कपडे वगैरे जे काही वाळू टाकले ते काढायचे, हे सगळे छोटे मोठे कामं असतात. सो म्हणून म्हटलं मी आधी उठते, पटापट ते आवरते, माझं आवरून घेते, म्हणजे अनाया जर उठली तर मला तिला बघता येईल आणि रोशन फ्रेश होईल. सो चला आता मी पटापट आवरते आणि मग निघताना तुम्हाला भेटते. आणि Finally एक अर्ध्या तासाच्या आत मी सगळं आवरलेलं आहे. आता 6:15 वाजता मला वाटतं. हां, आणि माझं भांडे पूर्ण धुवून झाले, चहा ठेवला आहे, अजून रोशन उठायचा आहे. आता त्याला उठवते कारण तेवढी त्याची झोप झाली असेल. बाकी मी कपड्यांचं वगैरे काय होतं ते सगळं मागे पॅक करून ठेवलं आहे. जे राहिले होते ते कपडे काढले, कचरा बाहेर काढून ठेवला. अनायासाठी मुद्द्याच्या 2 छान गरम पोळ्या टाकून घेतल्या मी, म्हणजे एकच टाकायची होती पण त्या 2 झाल्या. सो इथे तूप गूळ पोळी तिच्यासाठी मी घरून घेऊन जात आहे. ॲक्च्युली बाहेर मिळतं म्हणजे काही प्रॉब्लेम पण नाही द्यायला, पण मला असं वाटतं फ्रेश असतं की नाही, माझा नेहमीचा तो एक डाऊट असतो. सो बेटर की तिला फ्रेशच द्यावं, म्हणून म्हटलं चला वेळ आहे, 10 मिनटं लागतील हार्डली. सो पटकन 2 छान गरम पोळ्या टाकलेल्या आहे आणि तिच्यासाठी पॅक करून घेतला. आता रोशनला उठवते, तो वेळा वेळात मी तिकडे माझं रेडीसुद्धा होते.
Good morning बाबी. <laughs> Good morning. कुठे चाललो का आपण? भोर चाललो. अरे बापरे, एवढ्या झोपीचे तुला कळत आहे का ग नानू? हां, कुठे चाललो माहिती का तुला आपण? आजीला भेटायला चाललो आपण. आजी हो. <laughs> तू काय म्हणशील गेल्यावर आजीला? हाय म्हणशील? चलो let's go, bye.
उद्या सकाळीच निघायचं आहे म्हणून रात्रीच बऱ्यापैकी सामान आम्ही पॅक करून ठेवलं होतं, तरीसुद्धा इतकं सर्व बाकी होतं. गावाला जायचं म्हटलं म्हणजे 10 ते 15 दिवस जातात आमचे आणि त्यासाठी आम्हाला खूप सारं सामान घेऊन जावं लागतं. सो इकडे आम्ही सामान घेऊन खाली आलो, आमची गाडी लोड केली आणि ही जी तुम्ही गादी बघताय आम्ही मागे टाकलेली आहे सीटवर, ते अनायाला कम्फर्टेबल व्हावं, आमची जर्नी छान व्हावी म्हणून सगळं केलं. पण पुढे काय झालं हे तुम्हाला सांगते.
कशी बसली? मज्जा आली? जम्मा जमलं तुला? छान का? छान. हां चला गणपती बाप्पा.
हा चला, आमची जर्नी छान होऊ दे म्हणा. कशी हो. <laughs> आले नानू, तुला हा कारभार म्हटला का बेटा? मग हे गाडीत बसले बसले तू झोपायचं तर हे काय सुरू केलं? It's your sleeping time. झोपते आता? झोपायचं का? तू लाईट कशाला लावला आता? उजेड आहे ना बाहेर, बंद करून दे लाईट. आणि बाबाला सांगा 100 वेळा मागे बघू नका म्हणा, बघू नका बाबा, हळू गाडी चालवा. हा कसं आहे की नीनू? आ किती छान आहे ग. कसा करतो ग तू? ब्रेकफास्ट करणार आता? नाही करणार की करणार? हो हो बरं, मम्मा डॅडा पण करणार हो ब्रेकफास्ट. रांगेत लागले, खूप गर्दी आहे हो ना.
अनायाला बरं वाटत नव्हतं, मागे बसून थोडंसं जीव मळकल्यासारखा माझासुद्धा होत होता आणि म्हणून मग आम्ही दोघीही समोर आलो. थोड्या वेळात आम्हाला भूक लागली होती आणि आम्ही नाश्ता करायला घेतला. नाश्ता वगैरे करून झाल्यावर आम्ही परत आमच्या जर्नीला निघालो. पण अनायाला परत थोडंसं बरं वाटत नव्हतं. इकडे तिच्याशी मी बडबड करायचा प्रयत्न करत होती, पण तिला वोमिटिंग्स होत होत्या आणि ही तिची दुसरी वोमिटिंग होती. आणि त्यानंतर मग मला व्हिडिओ शूट करायची काही इच्छा झाली नाही. इथे मी तुमच्याशी बोलतच होती तेव्हा तिला दुसरी उलटी पण झाली, पण त्यानंतर ती ओके होती. मग थोडंसं जेवण वगैरे केलं आणि ओके झाली. असं पहिल्यांदाच झालं, कारण याआधी आम्ही खूपदा असा गाडीने प्रवास केलेला आहे, पण ती ओके असते. माहिती नाही आज काहीतरी थोडंसं बिघडलं असावं. मग त्या दिवशी तर मी व्हिडिओ शूट करणं कंटिन्यू केलं नाही, पण दुसऱ्या दिवशी घरी गेल्यावर छान मोकळी जागा आहे आमच्याकडे आणि पाऊस येत होता. म्हटलं चला अनायाला थोडासा पावसाचा आनंद घेऊ. आणि आम्ही दोघीही मस्त मग पावसात भिजलो. अनायाला स्टार्टिंगला थोडीशी भीती वाटत होती, कारण पहिल्यांदाच तिने असा पाऊस पाहिला आणि त्याच्यात भिजायचं तिला माहिती झालं. सो बाकी मग नंतर थोड्या वेळात ती कम्फर्टेबल झाली.
हॅलो, हाय, नमस्कार. आणि त्या दिवशीनंतर मला Vlog शूट करताच आला नाही. आम्ही ट्रॅव्हल करत होतो तेव्हा अनायाला ना बरं वाटत नव्हतं, तिला वोमिटिंग होत होत्या आणि मलाही बरं वाटत नव्हतं, असं पहिल्यांदा झालं. सो तिथनं मी व्लॉगच शूट केला नाही. आता आम्हाला घरी येऊन, अमरावतीला येऊन 3-4 दिवस झाले आहे. थोडी तब्येत पण अप अँड डाऊन होती आणि बाकी सगळ्या गोष्टी चालल्या होत्या, कामं सगळं आवरायचं होतं, म्हणून मी Vlog शूट केला नाही. पण आजपासून मी सगळे Vlog शूट करणार आहे आणि तोच Vlog कंटिन्यू करते. सो आज आहे मेहंदी. आता सकाळ झाली, सगळे फ्रेश झालो, रेडी झालेलो आहे आणि बाहेर स्वयंपाक चाललेला आहे. कोणाचं काय कोणाचं काय, पण जे काही आहे छोटे छोटे ग्लिम्स मी तुमच्याशी शेअर करेल आजच्या ब्लॉगमध्ये. तर Vlog शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
सकाळी सकाळी मस्त देवाची पूजा झाली होती. एकदम छान असं प्रसन्न वाटत होतं. घरात लग्नाचा माहोल रेडी झाला होता, कारण असं स्वयंपाक वगैरे सगळं चाललं होतं. आणि आजपासून घरी पाहुणे यायला पण सुरुवात झाली होती, कारण आज मेहंदी आहे. आणि मग इकडे अनाया कोणाचकडे जात नव्हती, कारण इतके पाहुणे तिने पहिल्यांदाच बघितले होते. मग तिला वाटत होतं की आपल्याला फक्त मम्मा सेफ आहे. माझा हात मला खूप त्रास देत होता, कारण त्याला थोडीशी रेस्ट हवी होती आणि ती काही मिळत नव्हती. स्वयंपाक झाला, सगळ्यांची जेवणं सुरू झाली. घरात मग पाहुणे खूप जमा झाले होते. सगळ्यांच्या गप्पा गोष्टी सगळं काही चाललेलं होतं. आणि मग म्हटलं चला बांगड्या भरून घेऊ. सो सगळ्यांसाठी बांगड्या काढल्या आणि मग बांगड्या भरायची सुरुवात माझ्यापासूनच केली. पूर्वी काय व्हायचं, बांगडेवाल्यांना बोलावलं जायचं आणि सगळ्यांना छान अशा बांगड्या भरून दिल्या जायच्या. पण आता ती पद्धत हळूहळू कमी होत आहे आणि असंच सगळेजण सेट घेऊन येतात आणि सगळ्यांना आपापल्या बांगड्या घालायला देतात. सो एक ट्रेडिशन थोडंसं लुप्त होत चाललेलं आहे, तर ते आम्ही सुद्धा फॉलो केलं आणि असंच मग एकत्र बांगड्या घेऊन आलो होतो आणि सगळ्यांना पाहिजे तसं साईजनुसार सगळ्यांना आपल्या आपल्या बांगड्या दिल्या. बांगड्यांचा कार्यक्रम आटोपला. त्यानंतर तोपर्यंत सगळ्यांची जेवणंसुद्धा आटोपली होती आणि इकडे मस्त चिवडा, बर्फी ह्या सगळ्या गोष्टी बनणं चाललेल्या होत्या. आणि इकडे ते सगळं भरून ठेवत होते, कारण आता पाहुणे भरपूर असणार आहे आणि मग नाश्त्याला चिवडा असला की बरं पडतं. असं कोणाकोणाच्या घरी होतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे आमच्याकडे तरी ही पद्धत आहे की चिवडा, लाडू किंवा बर्फी अशा सगळ्या गोष्टी बनवून ठेवल्या जातात लग्नामध्ये. आणि बघता बघता संध्याकाळ झाली, सगळे मस्त रेडी झाले मेहंदीसाठी. पण अनाया काही मला सुचू देत नव्हती, म्हणून मी काय अशी फारशी रेडी नव्हती. आपलं जमेल तसं फक्त मी केलेलं होतं. आणि रोशन थोडा बिझी होता, कारण घरात लग्न म्हटल्यावर दादा नवरदेव होते आणि रोशनला बाहेरची कामं थोडी बघायची होती. मग अनाया वॉज माय रिस्पॉन्सिबिलिटी आणि मी काहीच करू शकत नव्हती. तर तरीसुद्धा जेवढं होईल तेवढं मी एन्जॉय करायचा प्रयत्न केला आहे. सो मी पण इकडे मस्त रेडी झाली, अनायाला रेडी केलं, अनायाने खूप छान डान्स केला, दादाला अक्षॉन केलं. सगळं काही मेहंदीचं फंक्शन इथे मस्त चाललं होतं. मला पॉसिबल होईल तेवढं मी सगळ्यांना मेहंदी काढून दिली आणि मी सुद्धा काढली.
तुझं nose pin, earring, eyelashes, bling bling, highlight, blush आणि लिपस्टिक पिंक पिंक. ऐ माझी गर्ल, ऐ जाने जिगर, ऐ चमक मी तुझा किंग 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 किंग. ना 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 ना, तू भारी दिसते म्हणे, या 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 या, किती नखरे करते ना, सगळ्यांची हटे घेते. झाला क्लोज आता वाईट, मानवरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग लाईट.
आणि त्यानंतर मेहंदीचं फंक्शन ऑलमोस्ट संपत आलं होतं आणि माझ्या फॉलोअरची मला भेट झाली. मला त्यांना भेटून खूप छान वाटलं आणि त्यांचा मुलगा पण खूप क्यूट होता. त्यानंतर घरात आलो आणि बऱ्यापैकी वेळ झाला होता, म्हणजे 11 वगैरे वाजत होते आणि इकडे चिवड्याचे पॅकेट भरणं चालले होते, म्हणजे येणाऱ्या सगळ्या पाहुण्यांना हे सोबत देता येईल. चिवडा बर्फी असं सगळं भरून ठेवलं आणि पॅकिंग करून ठेवली आणि इकडे खूप मज्जा मस्तीसुद्धा चाललेली होती. आणि अशा प्रकारे.